आपण सर्व भगवंताला एक तीन प्रणाम करू. भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा नमस्कार म्हणजे सर्वांना. परमपूज्य परमात्मा सेवक मंडळ, वर्धमाननगर, नागपूर, बाबाच्या आदेशाप्रमाणे आजचे नव्यावर श्री माननीय सचिन बाबू पाटील त्यांच्या निवासस्थानी नव्यावर पार पडले आणि त्या तिथं भगवत कृपेची ही चर्चा बैठक सुरुवात आहे. या बैठकीला लाभलेले श्री दाता तो भगवान बाबा हनुमान जी उपस्थित आहे, बाबाला सुद्धा माझा प्रणाम. तसे सर्वांचे सद्गुरू महान त्यागी बाबा जुमदेव सुद्धा उपस्थित आहे, त्या बाबाला सुद्धा माझा प्रणाम. या बैठकीला लाभलेली माता वारादाई सुद्धा उपस्थित आहे, आईला सुद्धा माझा प्रणाम. आजच्या बैठकीचे सभाध्यक्ष परमपूज्य परमात्मा सेवक मंडळाचे मार्गदर्शक इथला परिसराचे झिंगटभाऊ पाटील यांना सुद्धा माझा नमस्कार. आजच्या बैठकीचे अध्यक्ष परमपूज्य परमात्मा सेवक मंडळाचे मार्गदर्शक, मी या घरमार्गाचे मार्गदर्शक श्री माननीय कांदाजी वनेरे साहेब यांना सुद्धा माझा नमस्कार. तसेच या गावातील सेवक हटवारजी, आखरेजी, वैद्यजी, नवेगाव परिसरातील मळावीजी, राजूजी, आपले कार्यकर्ते पंचभाई गुप्ताजी, मामाजी, लांबट मामाजी, भोंडलेजी आणि धर्मेंद्रजी कुईकर साहेब, मान्यवर सेवक सेविका बालगोपाल, सर्वांना माझा नमस्कार मंडळी. मी या कार्यक्रमाचे संचालक आमचे मोठे बंधू सुभाषजी हरेकर साहेब यांना सुद्धा माझा नमस्कार. बघा, मार्ग सुंदर आहे आणि या मार्गात जर आपण आलो, आपण त्या युगामध्ये तरी काहीतरी पुण्य केलं असेल म्हणून आज आपल्याला एवढ्या महावीर वीराचे आपण सेवक आहोत, महान त्यागी बाबा जुमदेवजीचे सेवक आहोत. बाबांनी अहोरात्र कष्ट करून चंदनासारखे हाडं शिजवून त्यांनी ही कृपा प्रगट केली आणि हे आपल्यापुरतं पोहोचवून आपल्याला सुद्धा आपल्या सारखं करसी तात्काळ तया ना लागे काळ वेळ. बाबा तर परमेश्वर झालेच झाले, पण त्यानं आपला स्वतःचा विचार न करता आम्हाला सुद्धा परमेश्वर बनवलं. आमच्या शेवटी ताईला सुद्धा या मार्गाची सेविका त्यागी, ती बी सुद्धा देवी बनली. पण आता आपल्या जीवाला का समजत ते आम्हाला माहित नाही. पण माझ्या वसाला असं वाटते की मी हा बी वाराणसी आई बहीण आहे, तर वाराणसी सारखेच बनलेली आहे. पण बाबांनी म्हटलं आहे, अपनी अपनी करनी उतरो पार, बाप बेटे का क्या विचार. करणी आम्हाला आपली स्वतःची आहे का आम्ही देवी बनलो, आम्ही भगवान बनलो. पण परमेश्वराचे परमेश्वरी बनण्याचे विचार कसे आहे, ते जे विचार आमच्या मनी जर असेल तर खरोखर आम्ही परमेश्वर बनलो. परमेश्वराला का आवडते? आम्ही जर तो त्याचा त्याग जर केला तर खरोखर आम्ही परमेश्वर बनलो. नाही तर आमच्या आता सचिन बापू आहे, आमच्या गावात राहतो, आम्ही चिंदारीचेच हो. त्यांनी एवढा माल बाजार खाल्ला असेल का त्याच्यावर गोटे सुद्धा त्याने निपून गेले, गाडीचे झोडपे सुद्धा निपून गेले आणि त्याला परता वाट ना सुधरे एवढं त्याच्या गती केली आहे. सुद्धा मला सही नाही झालं, मी सुद्धा त्यांना म्हटलं त्या वडिलाला का भाऊ काही जनावर नाही, गोटा गिटा लावून दे का गोट्या मोडून जाईल. हा करतेच तसा म्हणजे. आणि होता विचित्र, विचित्र होता, आज बी विचित्र आहे. मी परमेश्वराला एवढी विनंती करतो, बाबाला मी सुद्धा भीक मागतो की बाबा त्याच्या अंगामध्ये जो चिडचिडी आहे फक्त एवढी नष्ट करून टाकत, त्याच्यासारखा परमेश्वर नाही, त्याच्यासारखा मानव नाही. ज्याच्या वडिलांना जे कमाई केली नसेल ते त्याला त्या दोन हातात कमाई करून दाखवली, आम्ही सुद्धा केली नाही आणि करणार नाही, त्याने करून दाखवली. फक्त तो एका गोष्टीने बाबा तो माना आहे, एवढी गोष्ट जर तुला भरून काढली, मी तुला अंतकरणातून तुझ्या दाईपोटाचा आशीर्वाद मी नमस्कार करतो बाबा. परिवार सुंदर आहे, पत्नी सुंदर आहे, अरे मुलं सुंदर आहे, पण तुझे विचारात थोडा विरोध आहे बाबा. बाबाला विचार करा, विनंती करा, बाबाला माफी मागा. पोलीस स्टेशनवर सुद्धा गेले, पोलीस स्टेशनवर सुद्धा गेले. आमदारी आई आली आणि तिथून मला फोन आला, मी पोलीस स्टेशनला गेलो. मी म्हणे आमदारी आई आहे, मग मी स्वच्छ टिकून घराकडे गेलो. दाणे आहे का म्हणजे भरून ठेवतो. आणि कोणता आमदार म्हणलं कोणी निवडून दिला गेले की लोकांच्या जीवनाच्या वाट खराब करून आपल्या घरी नेते, हे बरोबर नाही काकू म्हणलं, लाव फोन आपल्या बरोबर मी बोलतो.
पीए माझ्या तोंडाकडे पाहत राहिला. बाई म्हटलं, तुला एखादा शब्द मला विचारलं का? ये चोरी येतले तू एखादा शब्द विचारला का? हे दोन लेकरं टाकून कुठे जाशील? हे दोन लेकरं टाकून कुठे जाशील? आणि तुला कोण मागून मागून मग काहून आपल्या हाताने आपण अवदशा करतो? अरे आहे ना, संगतीला भेटला त्याला म्हणजे बंधारे सर्व कागदाचे चिन्ह. आता बंदर कागायला जायची पकलं, काट्याची पकल्या तर कोपरं फाटणार आहे. आपण मोकळं होऊन जायचं, मागे पाय घ्यायचा, पण नाही कोणाला तोंड द्यायचं. मग म्हणलं तर दारू पेत नाही, मग दारू पेत नाही तुझे मारण कसं? दारूवाल्याची नाव आहे का दारू प्यायला मारतो, पण जो दारू प्यायला ना त्याला रागच येत नाही, तो मारण कसा? बाबा म्हणायचे आम्हाला आमचे मार्गदर्शन करू दे, आमचे मार्गदर्शन की बाबाच्या मुलाला 3 तास मारलं. आता मारलं सर. अन्यशी आम्हाला बाबाच्या मुलाशी लोक गाठ पडली. मी म्हणलं विचारून पाहू. बाबा म्हणलं मी एक शब्द विचारतो तुम्हाला. विचारा ना. आम्ही असं मार्गदर्शन ऐकून आलो होतो तुम्हाला तुमचं की बाबाच्या मुलाला बाबाने 3 तास मारलं. हसलं बाबाचा मुलगा म्हणत होते का हसला. बाबाला रागच येत नव्हता म्हणजे बाबा मारण कुठून? म्हणजे सांगावं आम्ही किती तेल पाणी तूप तुपी लावून सगळं सांगतो मायकोर. बाबा सांगितलं का असं खोटं खोटं या मायकोर बोला. मग का कारण आपण असं वाईट मुळे वागून लोकांना बोलतो? म्हणजे आम्हाला विचार आमच्या राहते, फक्त बोललो आम्ही सांगतो हातभर चढवू नका, जेवढा तेवढं सांगा. त्याला रस राहते, त्याला यश राहते. पण जर आम्ही तेल पाणी लावून सांगायला गेलो तर ते लोकांना बी समजते. एकटा बोलून राहिलो एवढं म्हणजे कोणाला बोलून राहिलं, कोण व्यक्ती कसा कशा पद्धतीने ओळखते हे त्याला बरोबर आहे. कोण कसा बोलते याचे शब्द चुकून राहणार आहे, म्हणून विचार करून बोलले आहे. कोणाचा समय येईल कसा हा कोण जाणतो. समय बलवान आहे, मानव बलवान नाही. म्हणून बाबा म्हटलं आता तरी घ्या ना हाती उपदेश, नका करू नसा आयुष्याचा. हे आयुष्य आहे, हे मोजलेलं आहे. एक दिवस जर गेला तर पुढे येणार नाही. मग काहून आपलं वाटोळं करता? बाबांनी आपला परमेश्वर बनलं. विचार होते, आपण जे म्हटलं ते होते, म्हणजे आपण परमेश्वर झालो का नाही? मग का कारण आपण दुसऱ्या वाईट रस्त्यावर जायचं, वाईट गोष्टीकडे जायचं किंवा कोणा व्यसनाकडे वळायचं? कारण काय? कारण काय? बाबाच्या काळातला एक सांगतो, कारण की पहिले टायमाचं बंधन आहे. एक सांगतो, बाबाच्या काळामध्ये भंडाऱ्याहून करीब 7 ते 8 किलोमीटर अंतर जंगलामध्ये गाव आहे आणि मार्गदर्शक कामठीचा. त्यांना कार्य दिले, बाबाकडे कार्य घ्यायला गेले. त्यांनी सांगितलं का फला ठिकाणी मार्गदर्शक, तिथे जा, तिथून कार्य घेऊन जा. तो तिथे गेला, तिथून कार्य घेतले, त्याला 711 कार्य दिले आणि डायरेक्ट त्याला 42चा टॅग दिला. बाबाकडे घेऊन गेले, बाबासाहेबला तू याला 42 टॅग देऊन टाक. त्यांना 42चा टॅग दिला, 42चा टॅग केला, समाप्ती केली आणि तो डायरेक्ट तिथून बस, त्याच्या गावामध्ये बस बस आहे हायटिंग बस, त्या बसनं डायरेक्ट तो किमतीत गेला आणि बाबाकडे गेले. बाबाशी नमस्कार घेतला, बाबा माझ्या 42 टॅग झालेला आहे, मी समाप्ती करून आलो आहे. बाबाने विचारलं, तुझा मार्गदर्शक कुठे आहे? तो बाबा मार्गदर्शकाकडे मी नाही गेलो. अरे अरे, तू मार्गदर्शकाकडे नाही गेला? नाही बाबा. सांगितलंही नाही? नाही बाबा. अरे अरे, तुझ्या दुःखामध्ये तो सामील झाला आणि हा समाप्ती झाले, तुझ्या दुःख दूर झाले, तुला आज त्याला विसरला, हे शक्य नाही. तू आपल्या मार्गदर्शकाकडे जा आणि आपल्या मार्गदर्शकाला सांग की बाबा रे, की माझ्या 42 त्याग झालेला आहे, मग तो तुला घेऊन ये. बाबांनी आपल्या निवासस्थानावरून त्याला कामठीला पाठवला आणि ते तिथे गेले आणि त्या मार्गदर्शकाला सांगितलं, काकाजी आज माझ्या 42ची समाप्ती होलेली आहे, मी बाबाकडे गेलो, बाबांनी तुमच्याकडे पाठवलं की त्या आपल्या मार्गदर्शनाचं. त्यांनी समाप्तीकडे सांगितलं, तो बाबा त्यांना सेवकाला घेऊन बाबाकडे आले आणि बाबाला सांगितलं की बाबा यांचा 42 समाप्ती झालेली आहे, यांना फोटो पाहिजे आहे. ठीक आहे. त्यांनी ते पैसे दिले आणि तिथून निघाले. आता हे दोघं व्यक्ती होते, यांना सांगितलं का तुम्ही आता चालले का, मी उद्या येईल. हे निघाले, बसमध्ये बसले, भंडाऱ्याला उतरले आणि सायंकाळची हाल्टिंग बस जाते, हाल्टिंग बस जाते, बसमध्ये बसले. आता या त्यागी माणसाकडे फक्त 2 रुपये उरले होते. किती? 2 रुपये. आता 2 रुपये उरले, याची नेत गेली दारूवर.
या आहनेवाल्याने त्या फटू ठेवून दिली सेवकाकडे आणि थांब, मी लघवी येतो. आणि बस उभी राहिली आणि तो गेला. गेला, दारू भट्टीत गेला, 2 रुपये दारू घेतली आणि मारली, मारली, तिथंच तो पडला. नशा भयंकर होऊन गेली का त्याला काही दोष राहिलं, तिथंच तो पडला. आता हा सेवक ड्रायव्हरले म्हणते, साहेब, लघवीकडे गेला, थांबा ना. आता ड्रायव्हर तरी कोण थांबणार आहे? थांबण्याची मर्यादा असते कोणती. अर्धा होऊन गेला तर अर्धा तास झाला, त्यानं पाहिलं काय हा काय नाही, गाडी निघाली. गाडी निघाली, गाडी गेली. यांचा फटवा त्याच्या घरी ठेवून दिल्या पाटावर आपल्या घराला चालला गेला. याला पाहिलं तर 3 वाजता चेव आला. पाहिलं ते 3 वाजता चेव आला. हा उठून पाहिजे तर फॅक्टरी. हा उठला आणि जायला तर रस्ताच नाही, जंगलाचा रस्ता पुरा पायदल पायदल. 3 वाजतापासून निघला तर घरी 7 वाजे घरी आले. आता हा झोपून, हा कायले घरी जाते, हा डायरेक्ट त्या फटूवाल्याकडे गेला, सेवकाकडे. अरे म्हणते, तू आला तर माझ्या थांबलाही नाही म्हणते. हसला ना म्हणते, किती मूत लागा म्हणते तू? अर्धा घंटा आम्ही थांबलो तरी तू आलेच नाही बाबा, किती मूत लागा म्हणते तू? बरं जाऊ दे म्हणते, चाल म्हणते, आपल्याला हवन घडवायचं आहे म्हणते. आता याला काही माहीतच नाही याची रूपरेषा. हा सटकन अंग धुतला, आले, हवनाला सुरुवात केली, हवन घडलं आणि बसले. हवन घडलं, बसले आणि सांग म्हणते, आता सांगू का तुला म्हणते, माझे 2 रुपये उरले होते म्हणते, माझ्या विचार बदल पडला होता भावना, म्हणून मी तुम्हाला लघवीचं मिस केलं आणि दारू प्यायला गेलो म्हणते, 2च रुपये होते, 2 रुपये दारू पेलो आणि मला काही सुचले नाही म्हणते, जशी दारू पेलो आणि मी तिथंच पडलो म्हणे. मला 3 वाजता चेव आला, मी पैदल पैदल आता आलो म्हणे, डायरेक्ट तुझ्याकडे आलो म्हणे. आता आपला हवन घडलं म्हणे. आणि या डोक्याला हात लावला. आता दारू पेला आणि मी हवन घडवलं, आता मला काय होते का नाही, याची पुरी सुटफुटी. या सांगितलं का आता कसं करायचं? नाही म्हणजे तू बाबाकडे चाल, नाही तर म्हणजे मी चाललो. तिथून त्याने आपली ढोली बिली उचलली तर बाबाकडे आले. बाबा म्हणते, अरे काहून आले तुम्ही? बाबा म्हणते, हा काय दारू प्याला? अरे किती आगदार आहे रे म्हणते तू. फटू घेऊन गेल्या आणि दारू पेल्या म्हणते, तुमचा मार्गदर्शक कुठे आहे म्हणते? बाबा म्हणते, मार्गदर्शक सांगितलं नाही म्हणते. अरे अरे अरे, तुम्ही कसे आहे म्हणते, मार्गदर्शक मी काय करणार आहे म्हणते, मला सांगून काय फायदा काय म्हणते, तुम्ही आपल्या मार्गदर्शकाला सांगा म्हणते, मला सांगायची काही गरज नाही, जा आणि आपल्या मार्गदर्शक घेऊन ये. पुन्हा तिथून कारपीला गेले आणि मार्गदर्शकाला सांगितलं की बा, आमच्या हाताने असा काल झाला आहे की आम्ही दारू पेलो आणि मी रातभर त्या गावामध्ये राहिलो, सकाळी उठून आम्ही हवन घालवलं. त्याने सांगितलं की तुमची गलती झालेली आहे, तुम्ही बाबाकडे चाला. तेथून पुन्हा मार्गदर्शकाने बाबाकडे आणलं. बाबांनी सांगितलं का याला चुकी माफीचे कार्य देण्यासाठी याला पुन्हा 42 त्याग द्या. पुन्हा चुकी माफीचे कार्य देण्यासाठी 42 त्याग दिला आणि तो कार साफ पडला. म्हणून सेवक बांधवांनो, विचार करा, कोणतीही जर घटना घडली असेल, होऊ शकते जीवनात, संगत करना पडते तो बढ़ते बढ़ते जाना, संगत करना घटते तो घटते घटते जाना. संगत आपल्याला विद्वानाची भेटली तर आपण विद्वानच बनणार आहोत, पण एखाद्या लुटाची जर संगत भेटली तर आपण लुटा झाल्याशिवाय राहणार नाही, एवढे पक्केच आहे. म्हणून आपल्याला विचार करायचा आहे, संगत कोणाची करायची, संगत कशी? अरे आपण विद्वानाची संगत केली तर जास्त वेळा थोडं बनवून विद्वान बनू, आणि एखाद्या लुटाची संगत केली तर लुटा बनू बनून. म्हणून आपल्याला विचार करायचा, आपल्याला गरज कोणाची नाही. बाबांनी आपल्यासारखा बनवला. अरे विचू डसला असताना कोणी धावत जायची गरज नाही, स्वतःच्या हाताने विचू उडवते, स्वतःच्या हाताने साप उतरते. मग एवढं आपल्याला पॉवरफुल बाबांना बनवल्याच्या नंतर आपण काहून कोणाच्या निंदा करत राहायचं, काहून कोणाच्या घर पेटवायचे, काहून कोणाच्या घर बळकावायचे? पण आमच्यामध्ये विचार एकच आहे, दुःख दूर झालं ना, दुःख दूर झालं मग काहीतरी पाहिजे ना, लोकांच्या निंदा, लोकांचे घर बिघडवणं, लोकांना उची पट्टी देणं, या गड्ड्याचं काढणं त्या गड्ड्यात टाकणं, त्या गड्ड्याचं काढणं या गड्ड्यात टाकणं. मग काय होईल? मग खा सदा गोळ्या, मग सदा गोळ्या खा, सदा दवाखाना करा. मग काय म्हणते, मला बीपी झाली, शुगर झाली, गॅप झाला, अक्कल बनली, गॅप आली. येणार नाही तर काय रे, तू घरात जवळ गॅप असते तर तुला गॅप नाही तर का होईल? मणका घसरणार तर का होईल? तू तर म्हणजे मणका घसरवशील तर प्राणा घसरणार. मी नाही एखाद्या कोणाला घर बिघडवतो, माझ्या मणका घसरणार. मग सांग ना, करडीवरचा फळ मिलेगी आज तो कल सांगतेस कोणा तो नाही. म्हणून विचार करा आपल्या मनी, देव भरेल तुम्हाला घरी पाणी. अरे तुमचा विचार जर ठाम असेल, परमेश्वर तुमच्या घरी पाणी भरेल. कुंभाराला ढोरं ओढू लागलं, चंबारासारखा जुते शिवू लागला, आपल्या संग का नाही करू शकत? आपणही मानव आहोत, तेही मानव होते, आपण बी मानव आहोत. तिने वाराणसी आई होती, यमाच्या हाताने सोडवला, ते बी तुम्ही आज आहात. की हर व्यसनातून आपला पतिदेव सोडला, हर दुःखातून आपला पतिदेव सोडला, त्याच्यापेक्षा कमी आहे का? आणि त्या दिवशी बाबा तुम्हाला कमी ठेवलं का? पण आमचे विचार, आमचे विचार, आमचे विचार करत आहे म्हणून आज आम्ही दुःखी आहोत. जर आमचे विचार बाबाच्या बरोबर असेल, जर आमचा विचार जर आईच्या बरोबर असेल, तर आज बी आम्ही सुखी आहोत. आम्हाला गोट्या आपल्याला दुःख येणार नाही. हा माझा अनुभव आहे, हा माझा अनुभव आहे.
अरे फक्त फुटल पण आपला ठेस लागणार नाही, त्या माणसाची आपण सेवक आहोत. त्यासाठी युगाने रामराज्य सरकारने मातीत मिळवलं, त्याचे आम्ही हात सेवक आहोत. रामराज्य रे तो परत देवाने त्यांना आपल्या काबूत केलं होतं, पुढे देव थोडे कापले, पण त्या हनुमानजीने त्यांना एका मातीत मिळवलं, पत्र लागू केलं नाही, त्याचे आम्ही आज सेवक आहोत. अभिमान मत कर आदमी, काय म्हणते? अभिमान मत कर आदमी, मैं हूँ भला का मेरा भला, पूछ सोच अपने दिमाग में, ये जग में किसका चला. रावण सर की सूर्य की मुन्नी फिर जमीन में घुस गई, फिर जिंदगी का नाश आकर बात खजरी. लहानशी नाही जिंदगी, लहानसा संसार नाही. आणि आम्ही कोणा सेवक आहोत त्याला विचार करा आणि ते विचार करून त्याला एवढे बोलून शब्द समाप्त करतो. सर्व माझ्या नमस्कार.